यात्रा कुठून काढली आणि कुठपर्यंत काढणार आहात आणि या पदयात्रेमधून आपण समाजाला काय मार्गदर्शन करणार आहात दिनांक दोन नोव्हेंबर पासून राजधानी ते उपराजधानी ही सुरू झालेली आरक्षण क्रांती महापदयात्रा आज तेविसाव्या मुक्कामाच्या ठिकाणी वारंगा फाटा या ठिकाणी पोहोचत आहे आज सकाळी नांदेडमधून सुरू झालेली ही आरक्षण महापदयात्रा आज जवळजवळ सदोतीस किलोमीटरचं पायी पदयात्रा करून आपल्या वारंगा फाट्याजवळील तुळजाभवानी मंदिराजवळ या सर्व महापदयात्रेंची मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे पुढील अठरा दिवस आणखीन ही महापदयात्रा नागपूरच्या दिवाळी अधिवेशनाच्या दिशेने पोहोचणार आहे येत्या बारा डिसेंबरला ही महापदयात्रा नागपूरच्या यशवंत स्टेडियमवर पोहोचणार आहे दुपारी एक वाजता या महापदयात्रेचं महामोर्चामध्ये रूपांतर होऊन नागपूरच्या विधानभवनाजवळ ही महापदयात्रा सायंकाळी चारच्या दरम्यान पोहोचणार आहे या महापदयात्रेच्या माध्यमातून आज महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाजावर होत असलेले अनेक अन्याय अत्याचार त्यामध्ये मागील काही दिवसापूर्वी आमच्या तीन महिन्याच्या चिमुरडीवर झालेला बलात्कार आणि तिची झालेली हत्या याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी आमच्या माता भगिनी आणि बांधवांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या घटना याच्या निषेधार्थ आणि गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये या ठिकाणी रांगेमध्ये ताटकळत उभा असलेला हा मातंग समाज ज्याला अद्यापर्यंत त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अनुसूचित जातीच्या जा तेरा टक्के आरक्षणाचा वाटा मिळाला नाही त्यामुळं सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार कोणताही असो या प्रत्येक सरकारकडे सातत्याने मातंग समाज आणि इतर उपेक्षित ज्या आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या जाती आहेत त्या सातत्याने या विविध सरकारकडे मागणी करत असताना मात्र दुर्दैवाने इथल्या कुठल्याही सरकारने या मागणीकडे कधी लक्ष दिलं नाही याची कधी मागणी पूर्ण केली नाही त्यामुळं सरते शेवटी या सर्वोच्च न्यायालयाला या ठिकाणच्या आरक्षणाच्या लाभापासून वंचित असलेल्या जातींची दया आली आणि त्यांनी एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतला या ठिकाणी या निर्णयाला पंधरा महिन्याचा कालावधी लोटला संपूर्ण देशभरामध्ये दे जर पाहिलं तर एक ऑगस्टच्या नंतर या ठिकाणी देशातल्या पाच राज्यामध्ये या एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात आलं त्यामध्ये पंजाब असेल हरियाणा असेल कर्नाटक असेल आंध्र असेल अगदी काल परवा निर्माण झालेलं म्हणजे दोन हजार नऊ साली निर्माण झालेलं नव्याने स्थापन झालेलं तेलंगणा राज्य असेल त्यांनी देखील चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला या निर्णयाची अंमलबजावणी करायला सुरुवात केली मात्र ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही पुरोगामी रा, राज्य म्हणतो ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही साधू संतांची भूमी म्हणतो ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो दुर्दैवाने मात्र या ठिकाणी जे आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या जातीत जे जा शोषित पीडित आहेत त्यांना न्याय द्यायला इथे एवढा का उशीर लागतोय हा प्रश्न घेऊन या ठिकाणी ही लवजी शक्तीशेरीजी महापदयात्रा या नागपूरच्या दिशेने जात आहे अनेक अन्य अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ ही महापदयात्रा नागपूरच्या दिशेने जात असताना आम्ही या चॅलेंजच्या माध्यमातून या सरकारला या ठिकाणी विनंती करतो की या ठिकाणी जे मातंग समाजावर विविध क्षेत्रामध्ये अन्य अत्याचाराच्या घटना वाढत चालल्यात या घटनेवरती निर्बंध या ठिकाणी घातले पाहिजेत त्याचबरोबर इथल्या विरोधकांनी आमच्या प्रश्नावरती बोललं पाहिजे एखादं निर्भया कांड दिल्लीमध्ये होतं आणि संपूर्ण देश बंद होतो आणि या महाराष्ट्रातले विद्वान देखील या ठिकाणी मेनबत्त्या घेऊन बाहेर रस्त्यावर येतात तास तासभर प्रत्येक चॅनेलला या ठिकाणी चर्चा करतात मात्र मातंग समाजाच्या तीन महिन्याच्या मुलीवरती तीन वर्षाच्या मुलीवरती या ठिकाणी जो बलात्कार झाला आणि तिची निर्गुण हत्या झाली त्यावेळी मात्र इथले विद्वान आपल्या मेनबत्त्या विजून घरात बसतात आणि ह्याच्यावरती चर्चा करत नाही इथला विरोधी पक्ष इथल्या सत्ताधाऱ्यांना जाब विचारत नाही ही अशी परिस्थिती असलेले या ठिकाणी मातंग समाजाला हा प्रश्न घेऊन विधान भवनावरती जायचंय आरक्षण उपकरणामध्ये आपल्याला हा सरकार आपल्याला न्याय देईल असं आपल्याला वाटतं निश्चित या ठिकाणी मातंग समाजाने या सरकारला यापूर्वी कधी नाही एवढं पाशवी बहुमत यावेळी दिलेलं आहे आणि याच्यामध्ये मातंग समाजाचा आणि या शोषित पीडितांचा ज्यांचा या सरकारवर विश्वास आहे या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची या ठिकाणी या सरकारनी दिलेली हमी त्यामुळे या सरकारकडून आम्हाला अद्यापही अपेक्षा आहे की हे जे युतीचं सरकार आहे महायुतीचं सरकार आहे हे निश्चित या ठिकाणी शोषित पीडितांना न्याय देतील अन्यथा विधानसभा झाली विधानसभेमध्ये तुम्हाला खुडच्यावर बसवलं मात्र या जे स्थानिक स्वराज्य संस्था आहे ती मिनी विधानसभा आहे त्या विदी, विदी, मिनी विधानसभेला आपल्याला आपली जागा दाखवल्याशिवाय हा शोषित पीडित समाज स्वस्थ बसणार नाही हे मात्र या चॅनलच्या माध्यमातून सांगतो आपल्याला जर आरक्षण नाही मिळालं तर पुढचे पाऊल काय उचलणार निश्चित तारखेपर्यंत आम्ही सकारात्मक आजपर्यंत मातन समाजाने या ठिकाणी लोकशाहीच्या पद्धतीने कायद्याचा मान सन्मान राखत संवैधानिक पद्धतीने आजपर्यंत आंदोलनं केलीत आजचं जर आंदोलन पाहिलं तर संपूर्ण देशभरामध्ये अशा प्रकारचं आंदोलन तुम्ही कुठं पाहिलं नसेल की जवळजवळ रोजचे चाळीस पंचेचाळीस पस्तीस किलोमीटरचं अंतर रोज हे पदयात्री या ठिकाणी पायाने चालत जाऊन या ठिकाणी सरकारकडे गारण मांडायला निघालेले आहेत आजपर्यंत आम्ही कधी दगड हातात घेतला नाही काठी हातात घेतली नाही तोडफोड किंवा या ठिकाणी जाळपोळ कधी केली नाही आम्ही कधी देशद्रोह देखील केला नाही मात्र या मातक समाजाने स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या ठिकाणी गुन्हेगार जात म्हणून या ठिकाणी तीन वेळेच्या हजेरी दिलेल्या या देशासाठी रक्त साडलेला हा समाज आहे आम्ही काय आवळतनं पडलेली माणसं नाही किंवा बाहेरच्या देशातनं या ठिकाणी आलेलो नाही आम्ही इथले भूमिपुत्र आहोत आमच्या पूर्वजाने या देशासाठी त्याग आणि बलिदान यांनी योगदान दिलेलं आहे निश्चित या त्यागाचं कुठेतरी हे सरकार या ठिकाणी विचार करून या मातन समाजाला निश्चित न्याय देतील ही अपेक्षा निश्चित या बारा तारखेपर्यंत आमची आहे आपल्याला वाटते का की बा आपला समाज एकमुखीने एक जागे आपल्यासोबत राहील म्हणून निश्चित आज जर पाहिलं तर या देशामध्ये माझ्या समाजासारखा यदा कदाचित दुसरा कुठला तरी समाज असेल आज आम्ही देशातली परिस्थिती पाहतो आता निवडणुका सुरू आहे दोनचार हजार लोक जमवायला दोनचार लाख रुपये या पक्षाला घालावे लागतात परंतु हा मातंग समाज या ठिकाणी नागपूरला आपण स्वतः पाहाल की दोन चार लाख लोक जमवायला रुपये सुद्धा आमचे त्या ठिकाणी खर्च पडत नाही असा प्रामाणिक आणि भेजव माझा समाज या ठिकाणी नागपूरला आपलं रूप दाखवण्याशिवाय या ठिकाणी स्वस्त बसणार नाही निश्चित लहुजी शक्ती लहुजी शक्ती